अरे जोर बसल, उठ.
तिला चार बांधल्या तरी तिला दिसू शकतंय, कारण तिची नजर पॉवरफुल आहे. नाजुकाच्या सासूबाई आहेत या.
बरोबर. याला काय अर्थ आहे? असा नसतोच आहे. जोरात नका टाकू, आधी मी बोलतो. पुढे जायचं आहे. तुम्हाला डब्याच्या दिशेने उभं ठेवण्यात येईल. डब्याच्या दिशेने उभे ठेवण्यात येईल. डब्या
बक्षिस बघा कशी आहेत वेगवेगळ्या प्रकारची.
कोण आहे आणि दिसायला पाहिजे ना, दोन्ही साईडला नको, ऍट अ टाइम एकच घे. अरे दोघींनी एकमेकांच्या उपट. बस बस, राहू दे राहू दे. ओ वहिनी, मला सांगा ही बोटं किती आहेत? चला सुरुवात. चला, डबा ठेवलेला आहे समोर, त्याच्यावर उपट टाकायचे आहे. चालत पुढे जायचं आहे. तुम्हाला डब्याच्या दिशेने उभं ठेवण्यात येईल. डब्याच्या दिशेने उभे ठेवण्यात येईल. डब्याच्या दिशेने उभे ठेवण्यात येईल. नंतर तुम्ही जायचं आहे. हे बघा, काठी जर कोणच्या लागली तर आम्ही जिम्मेदार नाही. हा, चला, डबा पुढे आहे वहिनी, तिथेच नाही डबा. डब्यावर झोड टाकायचे आहे. टच केला तर भिंतीला टच झाली तर आउट. टाका टाक, आउट. ए मनाली, जान्हवी, पार्सलिटी करायची नाही. हा चला, डब्यावर उपट पडली पाहिजे.
माझाच फोन नाही तो.
दीपक जुईकर, आपण अजित पाटील शोधत आहेत तुम्हाला, अजित म्हात्रे. हा सोडा त्यांना, डब्याच्या दिशेने सोडा. हे बघा, सोडताना तुम्हाला डबा ज्या दिशेला आहे त्या दिशेला सोडण्यात येईल. नंतर तुम्ही डिसाईड करायचा पुढे जायचा पाठी जायचा. हा बरोबर चालल्या. हे बघा, दोन्ही साईडला भिंतीला टच झाल्या की बाद. बरोबर चालल्या. काठी टेकत नाही त्याचा, काठी उभी ठेवायची आणि झोड टाकायची. नाही नाही, तसा नाही बोलायचा. नाही नाही, तसा नाही बोलायचा. काठी टेकत काय चाललाय तुम्ही? काय चाचपडते काय? काय डबा कुठं आहे तो? हा? असा थोडीच आहे. जोरात नका टाकू, आधी बोलतो.
ए बाजूला वाट, घाबरू नका, घाबरू नका, जोरात नका टाकू काकू, कोणाच्या माराल बिराल. याला दिसतंय काय? ते याला दिसत होत, दिसत होता, दिसत होत. असं नाही, असं नाही. हे दिसत असलं तर सांगा की मला दिसतंय, चिटिंग नका करू. अरे 4-5 पट्ट्या बांधा. पट्टी बांधणाऱ्या त्यांच्या दोघी मैत्रिणी आहेत, पार्सलिटी केली तर हा फिरवा, गोल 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 फिरवा. आणि चला चला, सुंदर, बरोबर चालल्यात त्या. ए बाजूला नवीन दादा, तुमचा पाय बघा,
ए बाबा पाया हे साईडला हो रे बाबा.
बरोबर चालल्या, काय गडबड नाही. सर्वांनी बाजूला व्हा.
हर्षा
बरोबर आहे, बरोबर आहे, मस्त.
ए
हा ए पोरांनो, आवाज नाही करायचा.
अरे मकरंद साईडला.
अरे वा,
ए जरा जाडी पट्टी घ्या रे, आम्हाला लॉस मध्ये घालवाल.
दोघींनी डब्यावर जोर टाकलेले आहे म्हणजे नक्कीच बरोबर आहे. चला चला, सुंदर, मस्त चालल्या. बाजूला बाजूला. ए ओरडायचं नाही, गप्प राहायचा, ओरडायचं नाही. चला, स्पर्धक स्पर्धक टच झालेला आहे, आधीच फॉल झालेला आहे त्यांच्यामध्ये. चला जोर टाकू दे, चला. हा ओके. हे अजून दोन ठेव, एकीला सोडली की दुसरी रेडी राहायचा. हा एक घे, अजून एक.
तिला चार बांधल्या तरी तिला दिसू शकतंय, कारण तिची नजर पॉवरफुल आहे. नाजुकाच्या सासूबाई आहे त्या.
हा ए गपचूप खाऊ घ्यायचा आहे, काही गडबड करू नका, आरामात खाऊ घ्या, सर्वांना खाऊ भेटेल.
साऊ जोरात आवर.
त्याला बांधायला तयार राहा पाठीमागं.
हा, काठी घ्या. चला सोडा, जाऊ दे. आता बघूया, यांना तर तो बांबू घेऊन चालायची सवयच आहे, कारण ते पोलीस खात्यात आहेत. आता पाहूया बांबू करेक्ट मारतात का नाही. काहीतरी लोचा आहे 100%. याला बोलतात अनुभव. हो, अहो असा काय, काठी उघडली की पाहतो.
टाक. परफेक्ट रे.
अरे आमचा धंदा लॉस झाला. तिघी डबा फोडला.
अरे ते एकदम हेच बॅटमॅनच करून टाकलंय. बॅटमॅन का सुपरमॅन. सुरपणखच.
वाकड्या नजरेने बघायचं ना, सरळ चालायचं असं. चला सोडा. हा ओ, सरळ मान ठेवा, तशी नाही सरळ. हा चला. अहो डबा कितीतरी पुढे आहे तुमच्या. ए बाबू, अरे बाबू बाजू.
हवा.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ए वरडाचं नाही कोणी. अरे देवा, शे. नाही जमला, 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 नाही जमला. चुकला तुमचा नेम. चला नेक्स्ट.
2 इंचासाठी चुकला. मच्छीची किंग, मच्छी किंग गर्ल यांच्या इथे भरपूर प्रकारचे मच्छी आणि खाल्लेले आहेत. सवय आहे कारण नाक पण बांधा.
नाक पण बांध, बांध. कापूस आता कोण आणला?
मच्छीचे डोळे पण खाल्ले.
ए तुम्ही जा, चला खाली उतरा. चला इथे काय, उतरा खाली. बघा आबाईचा डोका आहे समोर. अरे काय, बरोबर आहे. याला काय अर्थ आहे? असं नसतं. याला काय अर्थ आहे? बरोबर आहे. ए बाजूला ए, लहान मुलांना एकही बक्षीस देणार नाही. चला. अहो अहो तुमचा तळा तिकडे आहे.
ए अरे
मारला, चला मारला, आउट आउट. चला.
डोंगरावरच्या वहिनी, काय यांचं नाव? पिंगळे. हा? पिंगळे.
पिंगळे, पिंगळे, पिंगळे,
या पिंगळे वहिनी आहेत बघा.
पिंगळे कुटुंब. चला, गोल गोल राणी करा, गोल गोल. ए अरे वाजवायचा नाही असा बाबा, आणली लोक आजारावर येतात आवाजावर. मग त्या बघ आल्या की नाही बघ. ए, अरे ए, जोर बसल उठ. ए अरे टच झाला ते बाद.
नाही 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 नाही, बाद नाही.
चला चला, चान्स दिला, चला तुम्हाला पाहूया. अहो असं चाचपटचं काय आऊट.
त्या वहिनी कांदा बटाटे आहेत का? बाबा कांदा बटाटा फेकू फेकून मारते ना आता. वकील मॅडम जरा, वकील वहिनी जरा या कांदा बटाटा वहिनी सांगा.
वकील आहे, डोका फोडलं तरी ते केस सॉल्व करतील.
थांबा, एवढा मोठा लाकूड दांडका घेतलाय जोर टाकायला.
ए बाजूवा बाजूवा बाजूवा, बरोबर चालल्यात त्या. त्यांची कांदे बटाट्यांची गाडी तिकडेच आहे.
30 रुपये.
बरोबर आहे, बरोबर आहे. काठी टच झाली की आउट.
कुठं कुठं गाडी वळली, गाडीला ब्रेक डाऊन झाला.
नाही नाही, बरोबर चालल्यात त्या. Out out.
या कुठल्या वहिनी? डोंगरावरच्या, डोंगरावरच्या वहिनी त्या पण.
आले.
यांची जोड एकदम खतरनाक बसेल.
हा ओके, चला चला. ए बाजूवा, ए पोराव बाजूवा.
यांची जोड बसली तर 100% खोप पडणार.
बरोबर आहे, आउट.
हे आहे नवीनदाची मुलगी मानसी.
अरे मानसी नवीन मात्रे,
नवीन नाही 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 नाही,
आम्ही जुन्याच नावाने पकडतो तिला. आता मग काय नाव आहे सांगा बघा नवीन. हा? ते काय काय त्यांच्या गावाचं नाव
सहानगुटी. सहान सहान.
काय? जालना खाऊ मिळालं नसेल त्यांनी
हे सरळ ठेवा तिला, सरळ ठेवा रे. हे सरळ ठेवा, सरळ उभे करा. हा
किंवा आली बाजूवा. बरोबर चाललंय, गप्प बसा. काय तिला हे नका करू. ती जिला तिला जिथं दिलंय तो मार्ग एकदम खडतर आहे. बरोबर आहे, जाऊ दे जाऊ दे, थांबा थांबा, जाऊ दे, काय बोलू नका, बरोबर चाललंय ती.
ए बाबा ए
चला आउट आउट, डब्याच्या पुढे गेली साहेब, बाय.
<laughs>